महाराष्ट्राचं भविष्य आहे. या सातारा जिल्ह्याला भविष्यात एखादं पदक मिळालं असेल तर त्या स्वरूप फाटकाकडून असा लहान जोडीतला एक चांगला पैलवान लढायला लागला. त्याचा आता भाऊ वरदराज पाठकची कुस्ती लागते. अशी एक भावा भावाची जोडी. एक काळ नितीन खुर्चा होता, एक काळ सचिन खुर्चा होता. भावा भावाची जोडी महाराष्ट्राला राहुल आवारे, गोकुळ आवारे अशी लढायची.
फिरच्यानं पाडल्या दिल्या बारकी कुस्ती.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कर्नाटक केसरी कांताबा तरंगेचा पट्टा विजयी झाला. राजग्याचा पोरग, मी मगाशी सांगितलं, ज्या राजग्याला फार मोठी परंपरा आहे, आता कर्नाटक केसरी कांताबा तरंगेचा पट्टा विजयी झाला. चांगल्याचा चांगल्यावरती विजय आहे. आणि तिथं घिस्सा काढला, पण कदम पैलवान जरा सावध पवित्र्यात.
मामा फिरत राहा.
आणि कुस्तीला एक तज्ञ पंचायत शांताराम मामा. सोहम पवार कुंडल पैलवान हात वरती करा. धनराज पवार वडियारायबाग, सचिन पवारचा पट्टा विरुद्ध सुनील मोहितेंचा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मायणीकर श्री कदम विजयी झाला. एक चांगल्याचा चांगल्यावरती विजय. श्री कदम प्रेक्षणीय कुस्ती करून विजय.